हाय, हॅलो, नमस्कार. कसे आहात तुम्ही सर्व? I hope तुम्ही सर्व सेफ, सिक्युअर, हॅपी आणि तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह कार्य करत असणार आहात. तर असं म्हणतात, परमेश्वरच आपली इतरांशी गाठभेट घालून देतो आणि ज्यांना आपल्याला भेटायचं असतं त्यांना कोणत्या ना कोणत्या मार्गाने परमेश्वर आपल्याला मिळवतोच. आणि पाहूया आपण की तुमच्या मनात जो कोणी व्यक्ती आहे ते तुमचे पार्टनर असतील नसतील, पण तरीसुद्धा त्या व्यक्तीला पाहिल्याच्या नंतर तुम्हाला असं वाटलं असेल की कदाचित ह्या व्यक्तीला मी ओळखतो किंवा माझं ह्या व्यक्तीवरती प्रेम आहे किंवा ह्या व्यक्तीशी माझं काहीतरी नातं आहे, पास्ट लाईफचं नातं आहे, असं जेव्हा तुम्हाला वाटतं तर पाहूया आपण तुमचे जे पार्टनर आहेत त्यांचं आणि तुमचं मागच्या जन्मीचं काय नातं होतं आणि ते पूर्ण झालं का नाही झालं, किंवा ह्या जन्मात ते आपल्याला पुन्हा का भेटले आहेत आणि परमेश्वराचा काय प्लॅन आहे ते आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर मी येथे कुठेही पास्ट लाईफ रिग्रेशन करत नाही, परंतु समहाऊ काही लोकांच्या मनात हा प्रश्न असतो की ह्या व्यक्तीला पाहिल्याच्या नंतर काही देजाहू टाईप फिलिंग निर्माण होते. तर पाहूया आपण टॅरोटनुसार की ज्या कुणा व्यक्ती संदर्भात तुम्ही विचार करत आहात, तुम्हाला वाटत आहे की ह्या व्यक्तीचं आणि माझं काहीतरी पास्ट लाईफ कनेक्शन आहे, तर त्यांचं आणि तुमचं नातं काय होतं मागच्या जन्मामध्ये ते आपण आज टॅरोटनुसार पाहणार आहोत. This reading will be very fantastic and खूप मिस्टेरियस रीडिंग असेल ही. तर पाहूया आपण आपल्याला डिव्हाइन नेमकं काय उत्तर देत आहे आपल्या प्रश्नाचं टॅरोटनुसार. तर तुम्ही चॅनलवरती नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करून घ्या. तर पाहूया आपण भूतकाळात जाऊन की ज्या कोणा पार्टनरला आपण एवढं म्हणजे आपल्याला एवढी अटॅचमेंट झाली आहे त्यांच्याशी, तर त्यांचं ना आपलं नातं नेमकं काय होतं. Divine please guide me. Om Namah Shivaya, Har Har Mahadev, Shri Swami Samarth. My ancestor, spirit guides, Archangel Michael, please guide me. Okay, तर कार्ड्स आपल्याला मिळालेले आहेत. तर कार्ड्स मी एकदा तुम्हाला दाखवते. ओके, दिसून येते आपल्याला कार्ड्स मिळालेले आहेत. Two of cups, the sun, six of wands, nine of sword, nine of cups, sorry knight of cups, two of sword and death. तर ज्या कुणा पार्टनरबद्दल तुम्ही सध्या विचार करत आहात तर आपल्याला कार्ड्स सांगत आहेत की त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये म्युच्युअल फिलिंग होत्या, त्यांच्यामध्ये आणि तुमच्यामध्ये एक डिव्हाइन लव्ह होतं, एक स्पिरिच्युअल कनेक्शन होतं तुमच्यामध्ये. असू शकतं हे तुमचं सोलमेट कनेक्शन असेल किंवा ट्विन फ्लेम कनेक्शन सुद्धा असू शकतं. ज्या कुणा व्यक्तीला पाहून तुम्हाला सडन फिलिंग्स निर्माण झाल्या तुमच्या मनामध्ये, तुम्ही त्यांना ओळखतही नव्हता तरीसुद्धा फक्त त्यांच्या एका झलकेने, दिसण्याच्या एका झलकेने तुम्हाला जर असं वाटत असेल की नाही, मी ह्या व्यक्तीला ओळखते, मी ह्या व्यक्तीला खूप जास्त म्हणजे आमच्यात खूप जास्त बोलणं झालेलं आहे यापूर्वी, काही गोष्टी आम्ही खूप जास्त शेअर केलेल्या आहे, आम्ही खूप जवळ होतो, असं जर तुम्हाला वाटत असेल तर ते सत्य आहे. कारण की ते एक डिव्हाइन लव्ह तुमच्यामध्ये होतं, म्युच्युअल फिलिंग होत्या. दिसून येतं हे दोघं जे दिसत आहेत आपल्याला एका चांगल्या फॅमिलीतील दोघंही दिसत आहेत. तर मे बी असू शकतं एका रॉयल फॅमिलीतील हे लोक दिसत आहेत. हे दोघं जे आहेत त्यांच्यामध्ये एक डिव्हाइन लव्ह होतं, एक म्युच्युअल फिलिंग होत्या, खूप जास्त प्रेम होतं. मे बी असू शकतं ते कुठल्या तरी राजघराण्यातील सुद्धा असू शकतात. दिसून येतं ही जी महिला आहे ती सुद्धा, तिचा पोशाख सुद्धा एका राजघराण्यातील व्यक्तीतला दिसून येत आहे. आणि हा जो मुलगा येथे दिसत आहे, व्यक्ती येथे दिसत आहे, त्याचाही पोशाख आपल्याला सांगतोय की खूप जास्त एक रॉयल फॅमिलीतील ही व्यक्ती येथे दिसून येत आहे. आणि दोघांमध्ये ही जी काय आहे ती एक स्पिरिच्युअल कनेक्शनची एनर्जी आहे आपल्याला येथे दिसून येत आहे. तर नक्कीच हे एक डिव्हाइन लव्ह आपल्याला दिसून येत आहे. आणि ज्यावेळेस ते एकमेकांना भेटले असतील त्याच्यानंतर त्यांच्यामध्ये काहीतरी स्पिरिच्युअल जागृती झालेली येथे दिसून येत आहे. आध्यात्मिक क्षेत्रामध्ये त्यांच्यात खूप जास्त उन्नती त्यानंतर भेटल्याच्या नंतर दिसून येत आहे. आणि परमेश्वराचंही खूप जास्त लक्ष त्यांच्यावरती होतं. मे बी त्यांचे जे स्पिरिट गाईड्स होते, एंजल्स होते, ॲनिमल्स होते, स्पिरिट्स, तर त्यांचं खूप जास्त एक लक्ष त्याच्यावरती होतं. दोघंही जेव्हा एकमेकांना भेटले त्यांच्यामध्ये फिलिंग्स एक्सप्रेस झाल्या, त्यानंतर खूप जास्त त्यांची जी कुंडलिनी शक्ती होती ती अवेकन झाली आणि एकमेकांनी खूप जास्त एकमेकांना हील केलेले इथे दिसून येत आहे. आपल्याला दिसतंय की हे जे कनेक्शन आहे, this is not a normal connection, it's a divine connection. परमेश्वराने पास्ट लाईफमध्ये सुद्धा त्यांना एकत्र आणलं होतं आणि त्यांच्यामध्ये खूप जास्त एक दोघं एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते, इतकं सारं प्रेम त्यांच्यामध्ये होतं. तर आपल्याला दिसून येतं हे जे काही कनेक्शन आहे ते सांगण्याच्या पलीकडचं आहे, बियॉन्ड ऑफ the words आहे. तर मी हे एक्सप्रेस करताना सुद्धा मला अशी हेवी एनर्जी फील होत आहे की हे जे कनेक्शन होतं हे खूप जास्त एक डिव्हाइन कनेक्शन होतं. आणि त्यामध्ये दिसून येत आहे आपल्याला काहीतरी अशी घटना घडली दोघांमध्ये. रॉयल फॅमिलीतील आहेत दिसून येते, राजघराण्यातील आहेत, मे बी असू शकतं काहीतरी दोघांना वेगळं होण्याची वेळ आली. तर ज्यावेळेस ह्या घटना घडल्या तर त्याच्यामध्ये खूप जास्त एका पार्टनरने जे आहे ते खूप जास्त सहन केलेलं आहे दिसून येतंय. खूप जास्त एकटेपणा, खूप जास्त डिप्रेशनची एनर्जी, खूप जास्त निगेटिव्हिटी त्यानंतर सेपरेशन नंतर फील केलेली आहे. हे जे डिवाइन लव्ह होतं, जे परमेश्वराने पाठवलेलं आहे, त्यांच्या जीवनामध्ये मागच्या जन्मी जे काही प्रसंग घडले आणि एक खूप मोठा शॉक त्यांना मिळाला, because एका पार्टनरची डेथ झालेली येथे दिसून येत आहे. हे दोघेही राजघराण्यातील होते, त्यांच्यामध्ये खूप जास्त एक प्रेमसंबंध होते, एकमेकांशिवाय दोघंही राहू शकत नव्हते, सोल कनेक्शन होतं दिसून येत आहे. एक अशा प्रकारचं कनेक्शन होतं की ते टाळू शकत नव्हते. मे बी आपण त्याला आत्ताच्या ह्या जमान्यामध्ये ट्विन फ्लेम कनेक्शन म्हणतो किंवा शिवशक्तीची जर्नी असेही म्हणतो. परंतु त्या काळामध्ये ही जी फॅमिलीतील जे दोघं होते त्यांच्यामध्ये खूप जास्त प्रेम होतं. अक्षरशः ते मी शब्दात सुद्धा व्यक्त करू शकत नाही. दोघं जण एक आत्मा होते, म्हणजे दोन शरीर जरी असले तरी त्यांचं एक आत्मा होता. तर दिसून येत आहे एक भावनांची आदानप्रदान जी होती ती खूप जास्त म्युच्युअल होती. त्यांनी खूप जास्त क्षण एकमेकांसोबत घालवलेले आहेत, एकमेकांचे सुखदुःख ऐकून घेतलेले आहेत. असू शकतं त्यांचं मॅरेजसुद्धा झालेलं असेल. तर आपण डिवाइनला विचारू की ह्या बाबतीमध्ये त्यांचं मॅरेज झालं की नाही, आपण हे विचारू. पण हे जे प्रेम होतं ते म्युच्युअल होतं. आणि ज्यानंतर त्यांची जेव्हा कुंडलिनी शक्ती अवेकन झाली त्यानंतर त्यांच्या जीवनामध्ये त्यांना प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळालं. इतकं यश मिळालं की खूप जास्त ते सक्सेसफुल झाले त्यांच्या जीवनामध्ये. खूप जास्त त्यांनी जीवनामध्ये यश ज्याला म्हणतात ते त्यांच्याकडे पाहून लोक म्हणायचे की हे दोघं जे आहेत ते जेव्हा एकत्र येतात तेव्हा खूप जास्त असं काहीतरी मोठं समाजासाठी कार्य करतात किंवा जगासाठी खूप एक मोठा आदर्श निर्माण करतात. अशा प्रकारचं एक व्यक्तिमत्व तुम्हा दोघांचं होतं किंवा जे कोणी आपल्या पार्टनरच्या संदर्भात विचार करत आहेत त्यांच्यासाठी ही रिडिंग आहे. तर एक खूप जास्त सक्सेसफुल तुम्ही झालात त्यानंतर तुम्ही आणि तुमचे पार्टनर दोघंही खूप जास्त एका अशा स्टेपला जाऊन पोहोचलात तेथे फक्त सक्सेस आणि यशोशिखर तुम्ही गाठलत. तर खूप जास्त एक त्यानंतर कुंडलिनी शक्ती अवेकन झाल्याच्या नंतर खूप जास्त पॉझिटिव्ह चेंजेस तुमच्यावरती तुमच्या जीवनात घडले. तुम्हाला एक विजयाचा मुकुट मिळत गेला, प्रत्येक लढाई तुम्ही जिंकत गेलात. जेथे जेथे युद्ध होण्याचे चान्सेस होते तेथे तेथे जेव्हा ही व्यक्ती गेली त्यावेळेस त्याचे जे फिमेल पार्टनर होती तिने खूप जास्त एक ध्यानधारणा केली, खूप जास्त परमेश्वराला प्रार्थना केली आणि ह्या व्यक्तीला त्या प्रत्येक क्षेत्रामध्ये यश मिळत गेलं. प्रत्येक लढाया ही व्यक्ती जिंकत गेली आणि खूप जास्त ऊर्जा ह्या व्यक्तीमध्ये आहे, खूप जास्त एनर्जेटिक ही व्यक्ती आहे. आपल्याला जर तुम्ही आताही जर ह्या जन्मामध्ये ते कनेक्शन फील करत असाल तर तुम्हाला त्या व्यक्तीकडे पाहून नक्की कळेल की ही व्यक्ती खूप जास्त एक ऊर्जावान आहे, चपळ आहे, प्रत्येक क्षेत्रामध्ये सक्सेसफुल एनर्जी त्या व्यक्तीच्या जीवनामध्ये आहे, खूप जास्त एक पॉझिटिव्ह नेचर आहे असंही आपल्याला ह्या जन्मामध्ये सुद्धा दिसून येतंय. तर दिसतंय आपल्याला पॉझिटिव्ह नेचर होतं, परमेश्वराचं खूप जास्त लक्ष तुमच्या नात्यावरती होतं, प्रत्येक क्षेत्रामध्ये पॉझिटिव्हिटी तुम्ही दोघांनी स्वतःमध्येही निर्माण करून कुंडलिनी शक्ती अवेकन झाली. तुम्ही जेव्हा एकमेकांना भेटला, तुमच्यामध्ये प्रेमसंबंध झाले आणि मॅरेजही झालं असेल तर दिसून येतंय की त्यानंतर तुम्ही जो जगाला एक संदेश दिलात, एक पॉझिटिव्हिटीचा, एक सकारात्मक राहण्याचा, जगासमोर तुम्ही एक आदर्श म्हणून उभे राहिलात. जगातील जे काही सामान्य लोकांचे प्रश्न होते ते तुम्ही सोडवलेत आणि तुम्हाला एक डिव्हाइनली गायडेड असं एक तुमचं जीवन होतं. तुम्हाला त्यामध्ये एक सोल पर्पज देण्यात आलं होतं आणि त्यानुसार तुम्ही ते वागलात आणि एक दिसून येतंय आपल्याला सूर्यासारखे तळपत होतात. इतकी सारी कीर्ती तुम्ही मिळवलेली होती, इतकं सारं यश तुम्ही मिळवलेलं होतं आणि तुमच्या सोबत जी काही लोकं होती त्यांना सुद्धा तुम्ही खूप जास्त आनंद दिलात, त्यांच्या जीवनातही खूप जास्त पॉझिटिव्हिटी निर्माण केली. तर अशा प्रकारचं हे एक डिव्हाइन कनेक्शन येथे दिसून येत आहे आणि दिसून येत आहे नाईट ऑफ कप्सची एनर्जी आहे. म्हणजे ही जी व्यक्ती होती तुमच्यासोबत, दिसून येत आहे आपल्याला इथे नाईट ऑफ कप्सची एनर्जी आहे. तर खूप जास्त एक भावनिक हे तुमचं नातं होतं, इमोशनल होता तुम्ही एकमेकांसोबत. तर हे जे पार्टनर होते ते खूप जास्त तुमच्याशी लॉयल होते, कुठल्याही बाबतीत त्यांनी तुम्हाला फसवलेलं नाहीये. आता सुद्धा तुम्ही ह्या जन्मामध्ये सुद्धा तुम्ही एक्सपिरियन्स करत असणार आहात की ही व्यक्ती खूप जास्त प्रामाणिक आहे, खूप जास्त आपल्या जीवनामध्ये कधीही कोणाला फसवणार नाही अशा प्रकारची ही व्यक्ती आहे. तर दिसून येते बॉटमची एनर्जी आपल्याला क्वीन ऑफ कप्सची दिसत आहे. Queen of cups and knight of cups, तर ह्या दोन्हीही एनर्जी एकमेकांना पूरक आहेत, एकमेकांसाठी भावनात्मक दृष्टीने जोडलेले आहेत. आता सुद्धा ह्या जन्मामध्ये सुद्धा तुम्हाला हे इमोशनल कनेक्शन नक्कीच फील होत असणार आहे. त्या व्यक्तीविषयी तुम्हाला इतक्या साऱ्या भावना तुमच्या मनामध्ये अचानक निर्माण झाल्या की कदाचित कुणाविषयीही तुम्ही इतका विचार केला नसेल, इतका भावनिकतेने तुम्ही एकमेकांशी जोडलेले आहात अशी एनर्जी येथे दिसत आहे, जी एनर्जी तुम्ही पास्ट लाईफपासून कॅरी फॉरवर्ड करत आहात. So it's not a coincidence, तर हा काही कोइन्सिडन्स नाही आहे. तुमचं आणि त्यांचं एक असं नातं होतं मागच्या जन्मामध्ये आणि ते पुढे पुढे घेऊन आता डिवाईनने तुम्हाला पुन्हा मिळवलेलं आहे. तर सध्याची तुमची एनर्जी आपल्याला दिसून येते टू ऑफ सॉर्ट्सची आहे. तुम्ही विचार करता सतत 24 तास ह्या व्यक्तीविषयी, तुम्ही खूप जास्त ऑब्सेसिव्ह थिंकिंग करतात, ओव्हर थिंकिंग करतात, because आता जे हे नातं तुमच्या जीवनामध्ये आलेलं आहे, मे बी असू शकतं हे एका अशा वेळेला आलेलं आहे की कदाचित आता ती स्वीकार करणं सुद्धा थोडंसं कठीण वाटत असेल, परंतु हे एक सोल कनेक्शन आहे. आपल्याला माहिती आहे आत्मा हे वस्त्र बदलत असतो, शरीर हे एक वस्त्र आहे आणि आत्मा प्रत्येक जन्म घेताना, दुसरा जन्म घेताना आपलं हे वस्त्र चेंज करतो. परंतु वस्त्र चेंज करतो, परंतु त्याच्यातील ज्या स्मृती असतात, आठवणी असतात, आत्म्याच्या सोबत असतात, त्या काही जात नसतात. परंतु आपल्याला पास्ट लाईफमधलं काहीच आठवत नाही, तरीसुद्धा काही काही कनेक्शन्स असे आपल्या जीवनामध्ये येतात, घटना अशा जीवनामध्ये आपल्या घडतात की आपल्याला त्या मेमोरीज थोड्या थोड्या आठवायला लागतात. मे बी असू शकतं त्या स्वप्नांच्या थ्रू, किंवा काही तुम्हाला व्हिजन्स दिसत असतील स्वप्नामध्ये, जे तुम्ही ह्या जन्मामध्ये नसेल कधी पाहिल्या त्या गोष्टी, कधी तुम्ही ह्या एक्सपिरियन्स केल्या नसतील, कधी कुठे वाचलं नसेल, कधी कुठं ऐकलं नसेल, तरीसुद्धा असे काही विविध ड्रीम्स तुमच्या जीवनामध्ये, स्वप्नामध्ये तुम्ही पाहिलेले असाल. किंवा असंही असू शकतं की ज्या काही लोकांशी तुम्ही आत्तापर्यंत भेटले नाही असेही लोक तुम्हाला दिसत असतील आणि कदाचित त्यांना पाहून तुम्हाला असं वाटत असेल ह्यांना कुठेतरी पाहिलेलं आहे. सो हे नक्कीच आपल्याला देजा हू टाईप फिलिंग्स आपल्या मनामध्ये निर्माण होतात. तर ह्या ज्या असतात त्या आपल्या पास्ट लाईफच्या स्मृती असतात, जो आपला आत्मा आहे तो कॅरी फॉरवर्ड करत असतो. तर नक्कीच ज्या व्यक्तीविषयी तुम्ही विचार करत आहात तर ती व्यक्ती तुमच्या पास्ट लाईफ कनेक्शनमधून नक्की आहे, कारण की क्वीन ऑफ कप्सची एनर्जी आहे. त्यानंतर दिसून येते सिक्स ऑफ कप्स आहे, कप्स कप्स कप्स. सो सगळं जे हे आहे रिलेशनशिप तुमचं ते इमोशनल आहे, इमोशनल नातं आहे. तुम्ही एकमेकांशी खूप जास्त एक इमोशनली अटॅच होता. बोलण्यासाठी माझ्याकडे शब्द सुद्धा नाहीत, कारण की प्रत्येक कार्ड हे सांगत आहे की तुमच्यामध्ये एक इमोशनल नातं होतं, एक फिलिंग्स निर्माण झालेल्या होत्या, खूप जास्त म्युच्युअल लव्ह होतं तुमच्यात, तर डिव्हाइन कनेक्शन होतं हे. आणि त्यामुळेच ज्या काही मागच्या गोष्टी घडल्या, एक खूप दुःखद प्रसंग तुमच्या जीवनामध्ये आला, मे बी तुमच्यातील एकाची कोणाची तरी डेथ येथे झालेली दिसून येत आहे. आणि त्यानंतर जो दुसरा पार्टनर राहिला त्याने खूप जास्त एक डिप्रेशनमध्ये आयुष्य काढलेलं आहे. त्याने पुन्हा दुसरा विवाहही केलेला नाही आणि खूप जास्त डिप्रेशनमध्ये त्याने त्याचं जीवन काढलेलं आहे आणि खूप जास्त निगेटिव्हिटी फील केलेली आहे, लढाया केल्या त्याने. त्यानंतर सगळ्यांशी मे बी असू शकतं डिप्रेशनच्या एनर्जीमध्ये जाऊन त्यांनी सगळ्या जगाशी संपर्क तोडून टाकले आणि खूप जास्त निगेटिव्ह फिलिंग्सला सामोरे गेलेली ही व्यक्ती आहे. आणि ते जे वुंड्स आहेत, ते ज्या दुःखद घटना आहेत त्या ह्या जन्मामध्ये सुद्धा फॉरवर्ड झालेल्या आहेत. आता तुम्ही ह्या व्यक्तीशी मिळालेले आहात ह्या जन्माच्या कालावधीमध्ये, परंतु येथे कुठेतरी काहीतरी निगेटिव्हिटी आहे. मे बी असू शकतं काहीतरी डिस्टर्बन्स तुमच्या नात्यामध्ये आहे. हे नातं आता अशा एका वयाच्या टप्प्यावरती तुम्हाला मिळालेले असेल की असू शकतं तुमचं मॅरेजही झालं असेल आणि त्यानंतर कदाचित हे नातं तुमच्या जीवनामध्ये आलेलं आपल्याला दिसून येत आहे. किंवा ज्यांचं मॅरेज झालं नाही त्यांच्यामध्ये काहीतरी फॅमिली इश्यूज आहेत, काही ॲक्सेप्टन्सचा प्रॉब्लेम आहे असंही येथे दिसून येत आहे. तर पॉझिटिव्ह होता तुम्ही, तुमच्याकडे एक सोल पर्पज होतं आणि खूप जास्त एक डिव्हाइन अँड म्युच्युअल कनेक्शन हे होतं. सो ह्या जन्मामध्ये सुद्धा ती एनर्जी तुम्ही घेऊन आलेल्या आहात. तर पाहू आपण की ह्या जन्मामध्ये भेटण्याचं नेमका हेतू काय आहे. Divine please guide me. ह्या जन्मामध्ये हे जे दोघं आहेत ते पुन्हा एकत्र येतील का? इथे कार्ड्स भरपूर आलेले आहेत आपल्याला. ओके, तर दिसून येतंय लवर्स, त्यानंतर टॉवर, त्यानंतर again two of cups, the fool, five of pentacle, eight of pentacle, seven of sword and the empress. हे सर्व कार्ड आपल्याला इंडिकेट करत आहेत की ह्या जन्मामध्ये सुद्धा तुमचं एक लव्ह रिलेशनशिप नक्की वर्क करणार आहे, कारण की तुम्ही ते मागच्या जन्मातून फॉरवर्ड करून इथपर्यंत आलेले आहात. हे एक डिव्हाइन लव्ह कनेक्शन आहे, एक स्पिरिच्युअल कनेक्शन आहे, एक आध्यात्मिक कनेक्शन आहे. याला तुम्ही टाळू शकत नाही. परमेश्वराची इच्छा आहे की तुम्ही एकत्र यावं, तुम्ही युनाईट व्हावं, तुमच्यात रियुनियन व्हावं, अशी परमेश्वराची इच्छा आहे. म्हणूनच तर तुम्हाला पुन्हा पुन्हा परत ह्या जन्मामध्ये त्यांना भेटवण्यात येत आहे. मे बी तुमची ओळख नसेल, मे बी तुम्ही वेगवेगळ्या ठिकाणी जन्मलेले असाल, मे बी असू शकतं तुम्ही कधी एकमेकांना भेटले नसाल, काहीही तुमचा संपर्क नसेल कधीही, तुम्ही एका वेगळ्या ठिकाणी जन्मले असाल, ते वेगळ्या ठिकाणी जन्मले असाल, तरीसुद्धा तुम्हाला डिवाईननी एकत्र आणलेलं आहे, कारण की हे एक लव्ह कनेक्शन होतं. तुम्ही एकमेकांशिवाय राहू शकत नव्हते. इतकं जास्त हे प्युअर लव्ह होतं. आणि आता कायच बोलणार, कारण की एक टॉवर मुवमेंट तुमच्या जीवनामध्ये घडून आला आणि ह्या वेळेस जेव्हा तुम्ही भेटला त्यावेळेस सुद्धा एक असा एखादा प्रसंग तुमच्या जीवनामध्ये घडला असणार आहे आणि त्यानंतर ही व्यक्ती तुम्हाला भेटलेली असणार आहे. मे बी असू शकतो तुम्ही कुठल्या तरी संकटात होतात, तुम्हाला काहीतरी पाहिजे होतं आणि तुम्ही एक दुःखी एनर्जीमध्ये होता, तुमच्या जीवनामध्ये खूप सारे स्ट्रेस होता, खूप जास्त दुःख होतं, त्यांच्याही जीवनात होतं, तुमच्याही जीवनात होतं. तुम्ही अक्षरशः ह्या सध्याच्या परिस्थितीला तुम्ही थकलेले होता, तुम्हाला वाटत होतं कुठेतरी निघून जावं, अशा प्रकारची एनर्जी तुमच्या जीवनामध्ये होती. कुठल्याही प्रकारचा आनंद तुमच्या जीवनामध्ये नव्हता. तुम्ही परमेश्वराला प्रार्थना करायचं की परमेश्वरा माझ्या जीवनामध्ये असं का आहे, मी काय वाईट केले कोणाचं, आणि मग मी ज्या स्थितीमध्ये आहे तिथे मला एवढं दुःख का मिळत आहे, तर माझ्या जीवनामध्ये हे सर्व का होत आहे. अशा प्रकारचे अनेक टॉवर मुवमेंटला तुम्ही सामोरे गेलात, जीवनामध्ये दुःखद प्रसंगाला सामोरे गेलात. आणि एक वेळ असा आला की परमेश्वरालाही वाटलं की यांचे जे कर्म आहेत ते आता यांना देणं बंद करावं. यांचा जो म्हणजे आता कर्मा यांचे पूर्ण झालेले आहेत, त्यांचे जीवनामध्ये जे काही पास्ट लाईफ कर्मा होते जे त्यांना पूर्ण करायचे होते, मे बी असू शकतं त्यांचे सध्याचे जे पार्टनर आहेत, जे कार्मिक आहेत, त्यांच्यासोबतचे कर्मासुद्धा आता पूर्ण झालेले आहेत. सो आता यांना भेटवायला काहीही हरकत नाही आहे. आणि एक असा टॉवर मुमेंट तुमच्या जीवनामध्ये आला, मे बी त्याने तुम्ही हलून गेलात की तुम्हाला वाटलं की हे बाबा माझ्याच बाबतीत का होतोय, मी तर सगळ्यांसाठी चांगला विचार करते तरीसुद्धा माझ्या जीवनात असं का घडतंय. आणि एक खूप जास्त टॉवर मुमेंट आला तुमच्या जीवनामध्ये आणि तुम्ही परमेश्वराला मागितलं की देवा मला माझं कुणीतरी पाहिजे माझ्या जीवनामध्ये, कारण की इथं माझं कुणीही नाही आहे, हे खूप स्वार्थी जग आहे आणि या जगामध्ये माझं कुणी आहे का नाही. तर अशा प्रकारची तुम्ही विनवणी केलीत परमेश्वराला आणि त्यानंतर त्या व्यक्तीची एंट्री तुमच्या जीवनामध्ये झालेली येथे दिसून येत आहे. कारण की हे एक सोल कनेक्शन आहे, आत्म्याचं कनेक्शन आहे. सो डिवाईनने ठरवलं, डिवाइन टायमिंगनुसार तुमची आणि त्यांची भेट घालून द्यायची आणि तुम्हाला एक युनियनमध्ये आणायचं. ज्या क्षणी तुम्ही एकमेकांना भेटलात, एकमेकांना पाहिलं, त्या क्षणी तुम्हाला जाणवलं की हे तर आपल्यासाठीच आहे, हे तर आपलंच आहे, हे तर आपलं एक सोल कनेक्शन म्हणजे आपला आत्माच आहे असं तुम्हाला वाटलं. आणि कदाचित तुम्हाला अशी फिलिंग आली असेल की हेच तर पाहिजे होतं आपल्याला जीवनामध्ये, की इथून मागचे सगळे नाते, सगळे जे काय होते ते एका क्षणात संपले. एका क्षणात तुम्हाला वाटलं की नाही, ह्या व्यक्तीशिवाय आपलं कोणीही नाही आहे. आणि जे असू शकतं तुमचे घरातील व्यक्ती, मे बी खूप जवळचे व्यक्ती, त्यांना सुद्धा तुम्ही विसरलात, म्हणजे विसरले नाही पण असं वाटलं की ह्या व्यक्तीशिवाय दुसरं कोणी जवळचं असूच शकत नाही, अशा प्रकारची एक फिलिंग तुमच्या मनामध्ये निर्माण झाली. आणि त्यानंतर एक न्यू बिगिनिंगला सुरुवात झाली, न्यू बिगिनिंग, नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये आली. ह्या लाईफमध्ये एक शून्य झाला तुम्ही. तुम्हाला वाटलं की आत्तापर्यंतचं जे काही लाईफ होतं ते सगळं एक खोटं होतं, एक देखावा होता, त्याच्यामध्ये कुठेही प्रेम नव्हतं, त्याच्यामध्ये सर्व स्वार्थी नाते होते, सगळे कार्मिक नाते होते. आपण त्यांच्यासाठी एवढं केलं परंतु त्यांच्या मनामध्ये आपल्या बाबतीत अजिबात प्रेम नाही आहे. परंतु हे जी व्यक्ती आहे समोरची तीच आपल्यासाठी आहे आणि तीच आपल्यासाठी, आपल्यावरती खरं प्रेम तीच व्यक्ती करू शकते असं तुम्हाला वाटलं. कारण की हे पास्ट लाईफ कनेक्शन आहे, हे एक डिव्हाइन कनेक्शन आहे, याला तुम्ही नाकारू शकत नाही, ना तुमचे पार्टनर ना तुम्ही, याला कोणीही नाकारू शकत नाही. सो the एम्प्रेसची एनर्जी आहे, ही एनर्जी आपल्याला सांगते की हे जे तुमच्या जीवनामध्ये घडत आहे ते खूप जास्त डिव्हाइनच्या इशाऱ्यानुसार घडत आहे. डिव्हाइनली गायडेड तुमचं जीवन आहे. जे काही होणार आहे आणि जे काही होत आहे ते परमेश्वराची इच्छा आहे असं समजून आपल्याला चालायचं आहे. मे बी असू शकतं काहींना फायनान्शियल प्रॉब्लेम्सही त्यानंतर जाणवले असतील, काहींना इश्यू झाला असेल, काही घरामध्ये काही वादविवाद झाले असतील किंवा पॅरेंट्ससोबत किंवा तुमच्या हजबंड किंवा वाईफ कुणी असेल त्यांच्यासोबत तुमचे काही वाद झाले असतील.
परंतु ही डिवाइनची इच्छा होती. तुमच्या जीवनातील ज्या काही संकट होते त्या संकटांना तुम्ही थकून गेलेले होतात आणि त्यानंतर एक नवीन सुरुवात तुमच्या जीवनामध्ये हे नातं घेऊन आलं. तुम्हाला एक स्पिरिच्युअलिटीकडे घेऊन जाण्यासाठी, आध्यात्मिक क्षेत्रामध्ये तुम्हाला पुढे नेण्यासाठी, तुमच्या जीवनाचं सोल पर्पज कळण्यासाठी तुम्हाला ह्या व्यक्तीला पुन्हा भेटवण्यात आलं. आणि परमेश्वराची येथे इच्छा आहे की आता मागचे जे पास्ट लाईफ कर्मा होते ते झालेले आहेत, पूर्ण रिलीफ झालेले आहे त्याच्यातून तुम्ही. तर आता पुन्हा परमेश्वराने तुमच्या मनामध्ये हार्ट चक्रा जो तुमचा ओपन केला तो यासाठी की तुम्हाला पुन्हा ह्या जीवनामध्ये एकत्र यायचं आहे. जो मागच्या जन्मामध्ये तुम्ही खूप जास्त त्रास सहन केला, खूप जास्त त्या व्यक्तीपासून लवकर तुम्हाला दूर करण्यात आलं, मे बी कारण की त्यावेळेस डेथ झाली होती कोणाची तरी तुमच्या दोघांपैकी एकाची, आणि जे काही डिवाइन कनेक्शन होतं हे तुम्ही वाट पाहत राहिलात, आयुष्यभर वाट पाहत राहिलात की माझं पर्सन परत येईल, परंतु तेथे देवाचं काही चालू शकत नाही, तेथे आपण माणसांचं काय चालणार. आणि तुम्ही परमेश्वराला मागितलं की मला जर तुला कोणाला द्यायचं असेल तर परमेश्वरा ह्या व्यक्तीला माझ्या जीवनात परत पाठव, पण ते शक्य नव्हतं त्या जन्मामध्ये. म्हणून पुन्हा या जन्मामध्ये तुम्ही एकमेकांच्या समोर आलेला आहात, एकमेकांना भेटलेले आहात. तुमची कुंडलिनी शक्ती तुम्हाला एकमेकांना पाहिल्याच्या नंतरच जागृत झालेली आहे. तुमच्यामध्ये खूप जास्त चेंजेसही त्यानंतर झालेले आहेत. आणि तुम्हाला डिवाइनने यासाठीही मिळवलेलं आहे की जे कार्य मागच्या जन्मामध्ये कदाचित काही अपुरं राहिलं असेल, समाजासाठी करण्यासाठी काही अपुरं राहिलं असेल, तर ते ह्या जन्मात येऊन पूर्ण करायचं आहे. आणि तुम्हाला पुन्हा एकत्र आणण्यासाठी डिवाइनने तुमच्या मनामध्ये एकमेकांविषयी एक प्रेम भावना जागी केलेली आहे. किती लोक भेटतात जगामध्ये आपल्याला, प्रत्येकांविषयी आपण कधी विचार करत नाही असा की एवढा इंटेन्सली विचार तर मला तरी नाही वाटत कधी कुणी एकमेकांविषयी केला असेल. कारण की कार्ड्स आपल्याला सांगत आहे ही खूप जास्त डिव्हाइन लव आहे, याला आपण एक्सपिरियन्स करू शकत नाही, त्यासाठी तेवढी पात्रता आपल्यामध्ये पाहिजे. आणि खूप जास्त दुःख तुम्ही सहन केलेत मागच्या काळात, मागच्या जन्मात आणि ह्याही जीवनामध्ये. तुमच्या जे काही आतापर्यंत जीवन गेलं, जे काही तुमचं वय असेल, मे बी असू शकतं 30-40, जे काही असेल, तुम्ही खूप जास्त एक दुःख तुम्ही सहन केलेलं आहे. एक टॉवर मुवमेंट तुम्ही खूप जास्त मोठा सहन केला आणि त्यानंतर ह्या व्यक्तीची एंट्री तुमच्या जीवनामध्ये झालेली आहे. तर नक्कीच दिसून येतंय तुम्ही खूप जास्त वाट पाहिली, दुःख सहन केलेत. कशासाठी डिवाइन तुम्हाला कशासाठी पुन्हा पुन्हा समोर आणत आहे? कारण की परमेश्वराला वाटत आहे की तुमची एक हॅपी फॅमिली असावी, जे मागच्या जन्मामध्ये पूर्ण नाही झाली. मे बी असू शकतं मुलांच्या बाबतीत तिथपर्यंत येण्याच्या आधीच काहीतरी डेथ झालेली येथे दिसून येत आहे. सो डिवाइनलाही वाटतंय की तुमच्या जीवनामध्ये जे काही रंग भरायचे राहिले होते ते ह्या जन्मामध्ये पूर्ण करायचे आहेत. तर ह्या व्यक्तीशी भेटण्यामागे तुमचं एक कार्य खूप मोठं दडलेलं आहे, एक सोल पर्पज आहे तुमच्या जीवनाचं. तुम्हाला समाजासाठी सुद्धा काही कार्य करायचं आहे आणि त्यानंतर परमेश्वर नक्कीच तुम्हाला रिवॉर्ड देणार आहे. कारण की मागच्या जन्मात तुम्ही खूप जास्त विनवण्या केल्यात, परमेश्वराला दूर राहिलात एकमेकांपासून, कारण की डेथ झाली होती. सो खूप त्रासही तुम्ही सहन केलात, खूप दुःख तुम्ही पाहिलेलं आहे आणि त्यामुळे तुमच्या जीवनामध्ये सध्या आत्ता जे तुम्ही पाहत आहात ते यासाठी डिवाइन तुम्हाला एकत्र आणत आहे. तर खूप जास्त एक पॉझिटिव्ह हा संदेश तुम्हाला ह्या व्हिडिओ थ्रू मिळत आहे की ज्या व्यक्तीसोबत तुम्ही एवढे इंटेन्सली कनेक्शन फील करत आहात, मे बी ते तुमचे पती नाही आहेत, वाईफ नाही आहे, तुमचे हजबंड नाही आहे, तुमचं काहीही नातं नाही आहे, दूर दूरपर्यंत कुठलंच नातं नाही आहे, तुम्ही कधी एकमेकांना पाहिलंही नव्हतं, भेटलेही नव्हतात, तरीसुद्धा ह्या व्यक्तीविषयी तुम्हाला जर एवढ्या इंटेन्सली भावना तुमच्या जाग्या झाल्या असतील, अचानक तुम्हाला वाटलं असेल की नाही ह्या व्यक्तीला मी ओळखतो, ह्या व्यक्तीला मी पाहिलेलं आहे आणि खरंच मनापासून वाटलं पाहिजे, ते अतिशय हार्टली वाटलं पाहिजे, ऑब्सेसिव्ह थिंकिंग तुम्ही करत असाल 24 तास, तर नक्कीच त्या व्यक्तीसोबत तुमचं पास्ट लाईफ कनेक्शन आहे. आणि मागच्या जन्मामध्ये जे काही गोष्टी करायच्या राहिल्या त्या ह्या जन्मामध्ये पूर्ण करण्यासाठी परमेश्वराने तुमची प्रार्थना ऐकलेली आहे, कारण की तुम्ही एक डिवाइन सोल आहात. सो परमेश्वराचं खूप जास्त प्रेम तुमच्यावरती आहे आणि नक्कीच तुमच्याकडून काही सोल पर्पज, काही चांगलं कार्यही समाजासाठी करून घ्यायचं आहे डिवाइनला. सो त्यासाठी तुम्हाला ह्या व्यक्तीला मिळवण्यात आलेलं आहे. तर नक्कीच हे नातं आहे तुमचं तुमच्या त्या पार्टनरसोबत. सो तुम्हाला नक्कीच ही रीडिंग क्लेम करायची आहे, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंट करायची आहे आणि सबस्क्राईब करा म्हणून मला हे सांगण्याची आता तरी काही गरज वाटत नाही, कारण की तुम्ही नवीन असाल तर, आणि अद्यापपर्यंत जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर नक्की चॅनलला सबस्क्राईब करून घ्या. तर ज्यांना ज्यांना रेझोनेट झाली त्यांनी नक्कीच क्लेम करायचे आहे, तुमच्या इष्टदेवतेच्या नावाने कमेंटही तुम्हाला करायचे आहे. सो ही खूप जास्त एक पॉझिटिव्ह रीडिंग होती. एक मागच्या काळातील काही दुःखही होते तेही आपण पाहिले आणि ह्या जन्मामध्ये तुम्हाला का भेटवण्यात आलेलं आहे हे सुद्धा आपण पाहिलं. So thank you so much for तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिलात, इथपर्यंत पाहिलात त्याबद्दल मी तुमची खूप खूप आभारी आहे. ज्यांना पर्सनल रीडिंग हवी आहे त्यांनी नक्की मला व्हॉट्सअपवरती कॉन्टॅक्ट करायचा आहे. तसेच ज्यांना गायडन्स हवा आहे, काउन्सिलिंग हवं आहे त्यांनीही मला व्हॉट्सअपवरतीच कॉन्टॅक्ट करायचा आहे. So thank you so much and keep watching my videos. So thank you so much.